आणि अजितदादा काँग्रेस अजितदादा काँग्रेसचे नेते आदरणीय माजी आमदार आमचे नेते आदरणीय जगताप साहेब आमच्या राष्ट्रवादीचे तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय मनसूर चाचा या कार्यक्रमासाठी का उपस्थित आमचे शशी मालक असतील सिद्धी सावकर असतील आमच्या सोसायटीचे माजी चेअरमन प्रकाशराव देवपळे वाईस चेअरमन सध्याचे आमचे पाळीस आहेत त्यानबरोबर मध्यम राष्ट्रवादीचे अध्यक्ष आमचे मित्र प्रभू सावंत साहेब त्याचबरोबर साह। आमचे संग्राम साहेब त्याचबरोबर नगारजी साहेब आमचे खाजी साहेब माजी सरपंच नशीर मुल्ला बाबा बाबासाहेब आमचे मग साहेब पवार मामा आणि या सभेसाठी जमलेले आपण सर्व आमचे पत्रकार बंधू महाराजासहित आमचे आणि जगताप साहेबांची दोन राष्ट्रवादी काँग्रेस युती होऊन या युतीमधनं आम्ही ही निवडणूक लढवत आहे निश्चितपणानं जनतेच्या समोर एक चांगला चांगला अजेंडा घेऊन आम्ही जाऊ आणि निश्चितपणानं तेवीस झिरो करू की आमचं हे आहे जसं मागे तर सोसायटीला आम्ही केलं साहेबांनी आम्ही मिळूनच पॅनल होतं तेरा झिरो केलं ते मी चौदा पंधराच्या फरकांशीटा आणल्या याच पद्धतीनं या नगरपालिकेत देखील आम्ही निश्चितपणानं ते मी झिरो करू तरच खऱ्या अर्थानं या शहराचा विकास होईल आज शहरात जी गुंडगिरी वाढलेली आहे दहशत निर्माण झालेलं आहे टोळी युद्ध चालू आहे ही कुठं जर थांबवायचं था असेल तर जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली आमच्या तेंद्र पाटलांच्या नेतृत्वाखाली ही जी संघटना आम्ही एकत्र आलो आहे या आमच्या दोन राष्ट्रीयवरती इथल्या जनतेने विश्वास ठेवावा निश्चितपणानं आम्ही त्यांना शब्द देतो की या शहराचा काय पलट केल्याशिवाय आम्ही राहणार नाही विकासाचं म्हणून केंद्राचं ठिकाण असलेलं जर खाली गेलेली गाडी निश्चितपणानं आणू आमचे माझी चेअरमन माझी उपनगराध्यक्ष आदरणीय अप्पासाहेब पवार साहेब खरंच आमच्या बसपाचे अध्यक्ष अनकण साहेब तुमच्यामुळे साहेब आणि आपण सर्व सर आमचे गोपाळ साहेब टाळेसाहेब त्याचबरोबर खाडे साहेब आम्ही सर्व मंडळी एक सरपणानं त्या इलेक्शनला समोर जाऊ निश्चितपणानं या चेराचा तेरा मोरा बदलू गुंडगिरी दहशत जी चालू हो आहे ती निश्चितपणानं आम्ही बेचना करू इथल्या महिलांना सुरक्षित देऊ इथल्या आमच्या महिला लहान मुली आमच्या शाळेला जातात हायस्कूल असतील कॉलेजला असतील त्या परत दिवसपर्यंत त्यांच्या आई वडिलांना घरात चैन पडत नाही ते देखील आम्ही मोडून काढू शकता साहेब आम्ही निश्चितपणाने एक चांगल्या पद्धतीचं पॅटर्न या जत शहरामध्ये करू गेली चाळीस वर्षे मी या शहराचं राजकारण करत असताना आज बऱ्याच पत्रकार मंडळी आम्हाला जत शहराचं कुटुंब प्रमुख म्हणलंय त्यामुळं कुणावरती अन्याय झाला तर निश्चितपणाने जगताप साहेब मोडून काढू की बाई जत मधल्या सर्व माता बघण्या आणि आमच्या तरुण मित्रांना वैवर्धना देतो आणि जत थांबतो जय हिंद जय धोनी राष्ट्रवादी दे दे ते निवडणूक लढवायचं ठरवलेलं आहे आणि याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे घडाचेन्हा लढवायचं ठरवलेलं आहे मग फक्त हे बसप आहे त्यांनी मात्र त्यांच्या हातीचे लढवायचं ठरलं आहे त्यांना जे शिता मिळतील त्या पद्धतीने लढवतील आम्हाला जे चि मिळतील आम्ही दोघं मेरीच्या शिता काढू आणि ज्या शिता आम्ही काढू त्या घडावर चिन्हा लढवू असं ठरलेलं आहे आणि आमच्या ज्या शिता येतील त्या माझ्या तुझ्या न म्हणता एका चिन्हावर घड्याळ चिन्हावर चांगल्या शेता काढून ही निवडणूक एक क्रिकेट करण्याचा आपला प्रयत्न आहे आणि नगराध्यक्षाच्या उमेदवार आमच्या कंपनीमध्ये सुरेश शिंदे प्रकारचं नाव आपण नगराध्यक्षाला फिक्स केलेलं आहे त्यामुळे ही निवडणूक अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि चांगली लढत होईल असा आम्हाला विश्वास आहे आणि आमच्या लोकावर तिथल्या नगर नागरिकांचा पण विश्वास आहे ट्रेनिंग रस्ते वगैरे आपण काही चर्चेचा यूट्यूबच्या काळामध्ये आपण बोलू सध्या परिस्थिती अशी आहे की पर्याय पाहिजे आणि वेगवेगळे वे चॅनल लढवण्यापेक्षा एकच चिन्हावर नव्या चॅनल लढवू अशा पद्धतीने एका दिलेला